नमस्कार, आपण पाहताय Sangli News. विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी गावकऱ्यांनी घेतला महत्त्वपूर्ण निर्णय. चिखलहोळमधील जागृती विद्यालयात बसवला वॉटर प्युरिफायर. खानापूर तालुक्यातील चिखलहोळमधील जागृती विद्यालयात सर्व विद्यार्थ्यांसाठी शुद्ध पिण्याच्या पाण्याची मोठी सोय केली आहे. समाजातील सर्व शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या आरोग्यासाठी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन समाजापुढे एक वेगळा आदर्श घालून दिलेला आहे. कासेगाव शिक्षण संस्थेच्या जागृती विद्यालयात सर्व ग्रामस्थ आणि विट्यातील शुद्ध पाण्याची हमी देण्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या हर्ष एंटरप्राइजेसचे मालक तानाजी मोहिते यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबविला आहे. वॉटर प्युरिफायरची नवीन मशिनरी आज विद्यालयाच्या प्रांगणात बसवण्यात आली. यावेळी सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. या स्तुत्य उपक्रमामुळे अत्यंत स्वच्छ आणि उच्च दर्जाचे पिण्याचे पाणी आता सर्व विद्यार्थ्यांना उपलब्ध होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य चांगले राहण्यास मदत मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात हर्ष एंटरप्राइजेस हे शुद्धता आणि उच्च दर्जाची गुणवत्ता व सेवा देण्यासाठी प्रसिद्ध आहे. मोठमोठ्या उद्योग आणि व्यवसायामध्ये अनेक ठिकाणी त्यांनी पिण्याच्या पाण्याचे फिल्टर बसवून दिले आहेत. त्याचप्रमाणे विविध प्रकारच्या मशिनरी आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंची विक्री अगदी योग्य दरात उपलब्ध करून देत आहे. ग्रामीण भागातील चिखलहोळ येथील जागृती विद्यालय हे कायमच गावखेड्यातील सर्व विद्यार्थ्यांना अत्याधुनिक सोयीसुविधा आणि उच्च दर्जाचे शिक्षण उपलब्ध करून देण्यात तत्पर आहे. त्यामुळे या विद्यालयाचा आलेख उंचावत गेला आहे. अतिशय चांगले आणि योग्य नियोजन करण्यात कुठेही कमी पडणार नाही याची काळजी संस्थेचे मार्गदर्शक व्यंकटराव पाटील आणि त्यांचे सुपुत्र वीरेंद्र पाटील सतत घेत आहेत. या उपक्रमात चिखलहोळ ग्रामपंचायत उपसरपंच, सदस्य आणि ग्रामस्थ यांचे मोलाचे सहकार्य मिळाले. विद्यालयात शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांच्या आरोग्यामध्ये या उपक्रमाने मोठ्या प्रमाणात सुधारणा होणार आहे. या उपक्रमाबद्दल शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी दिल्या प्रतिक्रिया.
आपल्या जागृती विद्यालय चिखलहोळमध्ये ग्रामस्थांच्या मदतीनं, विशेष करून चिखलहोळमधील रानमाळ्यातल्या लोकांनी आपल्या जागृती विद्यालयातील विद्यार्थ्यांच्यासाठी फिल्टर जे आहेत, पाणी स्वच्छ पिण्यासाठी आरोग्याच्या दृष्टीने अतिशय चांगलं आहे. हर्ष एंटरप्राइजेसच्या माध्यमातून आपण जो RO या ठिकाणी बसवलेला आहे, यात आम्हाला शाळेसाठी त्यांनी बरीचशी मदत केलेली आहे आणि एक चांगलं उत्तम दर्जाचं पाणी जे आहे ते विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिले. ज्यावेळेला आम्ही हर्ष एंटरप्राइजेसचे मेन जे आहेत त्यांना आम्ही भेटलो, त्यावेळेला त्यांच्याकडून आम्ही सगळी चौकशी करून घेतली. जशी चौकशीमध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं आम्हाला माहिती दिली त्या पद्धतीनं आत्तापर्यंत ते या ठिकाणी सगळं साहित्य जे आहे ते RO घेऊन आले. तिथं त्यांनी अतिशय व्यवस्थितपणे आम्हालाही मार्गदर्शन केलं आणि चांगल्या पद्धतीनं फिटिंग करून त्यांनी इथं दिलेलं आहे. आज हर्ष एंटरप्राइजेसचे स्वतः मालक आहेत मोहिते सर. या ठिकाणी कधीही आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी आम्ही पाहिलं की ज्या वेळेला एखादा RO plant बसवायचा असतो त्यावेळेला कामगार पाठवतात, पण स्वतः या ठिकाणी मालक येऊन त्याने त्यांच्या देखरेखीखाली हे सगळं मशीन जे आहे ते या ठिकाणी बसवून घेतलं. त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो.
मी श्री खाडे येथे जागृती विद्यालय चिखलोळे सहाय्यक शिक्षक. आज जागृती विद्यालय चिखलोळ शाळेमध्ये हर्ष एंटरप्राइजेस चे स्वतः मालक मोहिते सर यांच्या सहकार्यातून आज आपल्या जागृती चिखलोळ शाळेमध्ये 80 लिटरचा वॉटर प्युरिफायर फोनिक्स कंपनीचा या ठिकाणी बसवण्यात येत आहे. तासी 250 लिटर याची कॅपॅसिटी आहे आणि याच्यामध्ये स्टोरेज क्षमता 80 लिटर आहे. हे जो फिल्टरचा प्लॅन्ट आमच्या शाळेमध्ये बसवण्यात येत आहे, याचे सर्वस्व आमचे मार्गदर्शक माननीय व्यंकटराव पाटील दादा व त्यांचे चिरंजीव वीरेंद्रभाऊ पाटील, तसेच चिखलोळ गावामधील दानशूर व्यक्ती आहेत, त्याच्यामध्ये रानमाळाचा आवर्जून उल्लेख करावा लागेल. त्यांच्या सहकार्यातून आणि कर्तव्यदक्ष या चिखलोळ गावचे उपसरपंच संतोष चव्हाण, तसेच आमच्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक माननीय श्री बल्लाळ सर, सर्व शिक्षक, शिक्षक कर्मचारी यांच्या सहकार्यातून आज आमच्या शाळेमध्ये कासेगाव शिक्षण संस्थेमध्ये एक उत्कृष्ट वॉटर प्युरिफाय फिल्टर या ठिकाणी बसवण्यात येत आहे. याचा फायदा विद्यार्थ्यांना आरोग्यासाठी निश्चितपणे होणार आहे. विद्यार्थ्यांचं आरोग्य अतिशय महत्त्वाचं आहे आणि आपल्याला 70% आजार हे पाण्यामार्फत होतात आणि आमच्या शाळेचे मार्गदर्शक व्यंकटराव पाटील दादा यांनी ओळखलं आणि त्यांनी वॉटर प्युरिफाय 100% बसवलं पाहिजे या संदर्भात पाठपुरावा केला. मी आणि आमच्या शाळेचे लिपिक संतोष चव्हाण, लोहार सर, बल्लाळ सर, तसेच आदरणीय लिपिक कुंभार सर, चव्हाण सर यांनी सर्वांनी आम्ही खानापूर तालुक्यामध्ये अशी प्रकारची सर्व्हिस कोण देईल का आम्ही पाहिलं, सातारा जिल्ह्यामध्ये पाहिलं, सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही बोलवले, परंतु आम्हाला हर्ष एंटरप्राइजेसचं आवर्जून उल्लेख करावा लागेल. गेले 12 वर्षे त्यांचा माझा संपर्क आहे आणि त्यांची सर्व्हिस क्वालिटी, सर्व्हिस मेंटेन आणि याच्यामध्ये क्षणार्धामध्ये 0 मिनिटामध्ये विट्यामध्ये सर्व्हिस देतात आणि चिखलोमध्ये एक 10 ते 15 मिनिटामध्ये निश्चितपणे भविष्यकाळामध्ये आम्हाला सर्व्हिस मिळेल आणि खरोखरच मी हर्ष एंटरप्राइजेसला धन्यवाद देतो.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.